हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता वाजली 1, जेवतोय.
हम्म.
आज काय, आज आहे एकादस. तुम्ही म्हणसान कसली तर हा पंधरवाडे आहे.
एकादशी पंधरवाडी.
आणि आम्ही दोघी जेवण करतोय. सगळी जेवली, आम्ही दोघीच राहिलोय. चालू होतं काम आणि अजून कामच आहे या. <laughs> मोटर चालू करायची, भिजवायचंय आणि मग वरच्या शेताला भाजी काढायला जायचंय. होय आता
आता काय सांगायचं ते एक.
भाजी एक आम्हाला नको नको करते उन्हाळाभर, तरी आज आबांना सांगितले आजच्या दिवस राहू दे तुमचं, उद्या या ते राहिलेला पाया काढाय. होय आता काय करावं, एक एक काम सगळ्यांचं मार्गी लावावं लागतंय या.
हम्म. आबांना काम होतं घरचंच भिजवायचं.
त्यांना म्हटलं भिजवायचंय तुम्हाला तर तुम्ही भिजवा, आम्ही भिजावतो.
हम्म.
<laughs> निघतं उली उलीत पाणी, पण ती पण टाकावं लागतं की काय करायचं. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या त्या बापूंला, अश्विनीला म्हणा बापूंला दवाखान्यात घेऊन जा की. बापूंना स्वतःची गाडी आहे, बापूंना
दवाखान्यात न्यायची गरज आहे ती आता सकाळ घरीत का हिंडते आता इथं.
<laughs> थोडंफार इकडे तिकडे चालतं वातावरणाने. आजारी म्हणजे कसं त्यांना आराम नव्हता, झोप नव्हती, म्हणून त्यांना तसं होत होतं.
हम्म.
तर काल इरबळ झोपलं, काहीच काम. त्यांना म्हटलं भाजी नाही काढायची, कोथमीर नाही, कुठं बाजारला नाही जायचं, कुठं नाही, नुसतं झोपा. होय त्या काहीच नाही करायचं म्हटलं.
हा का
मग झोपलं ना, सकाळी उठून गेलं.
काल हिरबळ झोपलं. सकाळ नाही हिंडत्यात मग ते तपलं ते दवाखान्यात जाते ना त्यांना जायचं असल्या.
नाही कमेंट आलत्या की अश्विनीला म्हणा दवाखान्यात घेऊन जा, पण आता अश्विनीला तरी गाडी आहे वय न्यायला. स्कूटी नेली ती तिकडं त्यांच्या वहिनीच्या नवऱ्यानी, आणि मग कशावर न्यायची ती तरी,
काय ते त्यालाच पंचायत आहे.
असं आहे की. तर असं या तुम्ही पण जेवण करा दुपारचं.
एकादस आहे आज, एखाद राहायचं काय सगळीजण कुणा कुणाला एकादस असत.
हा आणि फराळी आज त्यांना मी भगर केली. आता कसली लागते हा का, हिरवी मिरची, थोडा शेंगदाण्याचा कूट. आता बटाटा काय झालं, काल बाजारला नव्हता गेल्यामुळे त्यामुळे बटाटा संपले घरातला. आता उद्या जातेल्या मंगळवारच्या बाजारा उलीचं घेऊन मंडई आणायसाठी.
हम्म.
तर हा व्हिडिओ सगळी संध्याकाळपर्यंत बघा, तरच कळण काय काय झालंय ती. होय
हा असू दे सगळी सुभाष.
जेवण बिवण करून झालं. जेवण करून झालं तर पाहून आले आणि त्यांना चहा केला, भांडी घासली आणि म्हणलं आता मोटर चालू करायला ऊन लागते. तर बापू आलं रानात न्यायला. बापूंना म्हणलं थांबा, मी अजून मोटर चालू केली नाही आणि भिजावलं नाही. आज काय थोडी तब्येतच बरोबर वाटा नाही, जरण हिन आल्या सगळं हॉटाला त्याला ऊन पण लय लागतंय. पण असं आता भिजवल्याशिवाय मार्ग नाही. भाजीन कोथिंबीर काढायला जायचंय शेतात. बापू म्हणलं आजच्या दिवस द्या काढून. म्हणलं ऊन म्हणून बस जमणार नाही, आता 2 वाजून गेल्यात, तर लाईट जाईन. मग मोटर चालू करायला आली आहे. बापू आहेत घरी. तिकडं गिनीगोलवर लावलं होतं पाणी, ते दिसतं वाढू. आता ह्या विहिरीत किती पाणी आहे बघूया चला. एवढं पाणी आहे, तर हे एवढं काढायचं पाणी, काय भिजेल ते भिजेल. मोटर झाली चालू, उघडंच ठेवते. एक फ्यूज काढला होता ते बसावलं. गाईला वाटलं गेली वजा नाही म्हणून लागली वरडाय, तो का उठूनच बसली. आता भिजवून काढायचं आणि त्यांना वज द्यायचं. वज पण काढून आणून टाकायचं भिजत भिजवत. आता लय ऊन लागते म्हणून आता काय काढणार नाही वज. एक काढायचं आणि त्यांना टाकायचं. दुपारी टाकावंच लागतं 3 वाजता. उन्हाने बघा कसं काय सगळं वाळून गेलेलं असतं. ही पावसाळ्यात सगळं हिरवं असतं नेहमी तिकडं. काय तर अजून आता थोडं देवाचं म्हणले आवारती, ते आवरत होत्या घरी. म्हणलं आता तर भिजवून होईन आपलं. आलं का काय पाणी बघते. तुम्ही म्हणसान उन्हाकाराचं पण पण कसं असतं आता ऊन म्हणून आणि ताण म्हणून जमत नाही. पाळ्या की पाणी कसं त्यांच्या चुलत्याकडे 2 दिवस, आमच्याकडे 2-2 दिवस असं आमच्या ही पाळ्या असतात पाणी काढायच्या, मग बरोबर हे होत. आलंय पाणी आता. आता काय काय ग, कशाला आली उन्हात? उन्हात कशाला आली? बँड फुटलं, 2-4 पाळ्या हे झालं तरी बापूंना 2 वेळा सांगितलं पण लक्षात काय राहीनाय बँड आणायचं. आणि पाणी सगळं निघतंय खाली, इकडं होतंय गवतावरच जातंय सगळं. त्यामुळे मकाची पानं तरकुटून गेली, त्याच्यावर पाणी येऊन येऊन असं जळल्यासारखी झाली. झालं 2 वाप भिजलं, आता तिसऱ्या वाप्यावर लावलंय पाणी. आता काय उन्हाळ्या दिवसाचं किती पाणी दिलं आणि काही झालं तरी सुकायचं ते सुकणार, जळायचं ते जाणारच आहे आता. म्हणून तर गुरांना घालायला सुरुवात केली. हा का 3 वाप तर संपवलं पण नाही. पण आता हो का इकडं तर संपवत आणलंय आता. तरी वापा भिजतोय म्हणून म्हणलं मोकळ्यात उभा राहण्यापेक्षा तो वजी पण काढली, थोडंसं काढून ठेवलं. म्हणलं बघू 5 वाजता परत भाजी काढून आल्या मग. आणि पोलीस काढलं की भागलच आता. एक कवळा जाताना न्यायचा आता टाकाय त्यांना. बापू गेला आत्यांना घेऊन पुढं. मला म्हणलं तुझी मोटर ही बंद झाल्यावरती मला फोन कर, मग मी येतो तुला न्यायला. तवर आत्याला गेलं घेऊन आलं होतं घरी ते. ही सगळं पाखरांनी खाल्लं हो का, याला छान छान असं कवळं कवळं दाणं आलं होतं, खाल्लं सगळं पाखरांनी. सुद्या चला आता बघूया रानात गेल्यावर बापूंचं काय म्हणणं आहे ते ऐकूया.
रानात आलो. शापूची भाजी मगाची किती होती हो बापू?
14 75.
आणि ही
आता मला माहिती 15.
मस्त आहेत. आणि काय आणले माहितीये का
15, 16,
बापूंनी? आमचे आईस्क्रीम आणले. ज्ञानूला दोन, आत्याला दोन, मला दोन.
17, 18, 19,
बापूंनी खाल्लं वय तपलं. बापू काना काना खाऊन भाजी धुयाला.
20,
पिस्ता फ्लेवरची आहे. माझा आवडता फ्लेवर आहे.
20,
शापूची भाजी काढतो या. आज कोथमीर काढायला नाही जमायचं बहुतेक, नुसती भाजीच.
21, 22, 22.
दुसऱ्यावर म्हणता एक बी मागं ठेवणार आणि तुमच्या मागं तर खुंटभर राहणार.
काय होतंय?
भांडायला.
हं?
काय होतंय म्हणे नेमकं बापू? का तशी होय हो बापू, का तसं करताय?
कशी का काढली तुम्ही?
नाही, माझी काढली.
आणि एवढे खोडून आम्ही बघा बरं तुम्ही बघा.
परत येते फुटून.
मग इतका राडा होय?
काय नाही, शांत बसा.
हो ना. शापूची भाजी, शापूची.
नाही तर आम्ही बारकी लागली गेलो उठून.
आण माझ्याकडे.
कशाला मग?
चल बापूकडे.
इथं उभा राहिल्यावर तुम्ही बोलायला आवाज येतोय की.
कुठला येतो या?
हा बोला.
आणि माझ्याकडे
काय नाही, भाजी काढतो ह्या अशी बंब्या पिंडी या बंब्या ह्या काही, आणि 3 बोट बसते ती.
दोनच पेढ्या काढल्या तर
हा, आणि उद्या ज्याला हाया निलावावर 400 पिंडी, 400 किती 400. हा, गेल्या बारीनं 8 रुपयाने गेली ते, आता ह्या उद्याच्याला 10 रुपयाने गेली पाहिजे. हा, घेणाऱ्यांना सांगतोय समद्यांना पदशीर. हा, काय नाही, आता अंग दुखायचं राहिलं, दुखत होतं पण राहिलं या भाजीच्या
उद्या निलाव ना.
आता उद्या पैसे यायचेत मग.
नादाने. नाश करू वाटा ना हो.
होय आता.
असं द्या हो, नमस्कार समद्याला, तुमच्या आशीर्वादाने आली भाजी, भाजी खाया या समधीजणी हो.
हं.
हा, पदशीर.
हाय का सवड कराय तुम्हाला?
हाय, आता काय करू, असू द्या कसं असेल तसं.
त्याला नीट करायलाच लागतो एक तास.
बोलाय गुतल्या उपटायचं राहतंय, असू द्या. राजू काकी बरं बोला रे
हा, नाही नाही, तुमच्या बरंच बोला, तुमच्या बरंच लय बरोबर.
राजू काकी काय बोलायचंय का तुम्हाला?
हा, बोलायचंय की मला.
राजू काकी बरं बोलाय.
ते बापू बोलतात सरा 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 आणि बंद करतात.
बापू तुम्ही काकी कस काय म्हणला राजू काकी?
काकी हाया मनीषाची,
कस काय?
ती काकीच म्हणती.
हम्म.
आकी वस्तीच काकी म्हणते ह्यांना.
मग तुमच्या कस काय काकी झाली?
आता म्हणतो आपलं लाडानी
बाई कसलं भारी.
लाडानी लाडानी येड आणि गुळानी बोबड या का.
झालं, मारला ताना.
काय ना, कुणाला काय म्हणायचं नाही हो.
काय गुळ खाऊन बोबड झाले या. नाही नाही, साखर खाता आणि गुळ कुठला खावा.
आणि गोड बोलल्यावर वाईट जास्त काम करते बर का, त्यासाठी प्रत्येक जण गोड बोलत जाओ हो.
हम्म. हो, आमच्यासारखं गोड बोलून काम करून घ्या.
मम्मी तर म्हणन बाई तुझं हसत हसत.
मग फार कामापुरतच मामा आणि ताकापुरतीच मावशी.
आजी
आजी ग.
ताकापुरती आजी असते होय.
हा.
हो का? काय माहिती बा, मला नाही माहिती काय तुझं.
तुझ्या आईला विचार की आईने शिकवलंच नाही. उषाबाईला म्हणावं शिकवीत जा पोरींना जरा.
असलं आणि मुच्या बाई सवड आहे असलं शिकवायला.
का बसूनच बसूनच असते उषाबाई निवांत.
लका बालवाडीला शिक्षिका होती की आजी?
आप्पा दमलं काम करून काय करावं, आणि परत आप्पालाच म्हणतात काम करीत नाहीत,
आता
आपा म्हणत्यान.
असं बोलते ती उलट.
बापू तुम्हाला म्हणता ना आपा बाई माझं किती कौतुक करते तर.
मग आप्पाचं कौतुकच केलं पाहिजे. आप्पा मुळे तर सूत्र वाटले ती या, नाही तर अंगाला आणीत होती समधी. हो हा, सम्राटला जाऊन आम्ही दोघ जण जायचो सम्राट बारामतीला, पदशीर बसायचो आणि बाता मारल्या की आप्पा बरं मग जुळायचो आमच्या दोघांचं.
गणिताचं सूत्र का कशाचं? सम्राट.
होय,
हा, बारामतीतल्यांना कोणाला सम्राट माहित असलं तर कमेंट
सम्राट.
पण काय घे नाही का?
टाका. हो.
काय घे नाही का म्हण?
सम्राट आणि फिमराट.
बापूने अजून नाव लक्षात ठेवलं तर.
लासुरण्याला जात होतो राजमुद्राला आबा आल्या आप्पा आल्यावर.
आता
हा, आणि राशीनला काय गेल्यावर नाना सायकरण मी अशोक मध्ये जात होतो.
अहो बापू तुमची इतकी कशी नाव पाठायचं
बघा,
हा
लय सांगितलं बापू पण तुम्ही अहो.
लयच राहिला हा, अजून काय राहिला?
काय नाही काय शब्द घेतोय आता.
सगळे घ्या, दुसऱ्या सांगता मी.
समज घ्या नाही तर बोलायच्या नादात भाजी ठेवताना माग. असू द्या, चेष्टा मस्करी चलती व. आता दिवस पार मावळायला लागलाय.
आणि असंच विनोदाने राहा समधी सासू सुना सासर ही सारी
माणसं म्हणतात रेशमाला बापूला उलट बोलती. होय बापू?
बोलते कवा तरी
कावा तरी.
अहो आम्ही चालत असं हसत हसत बोलायला असतं, उलट सुलट काय ह्याच्यात?
हसत हसत बोलते पण बोलून जाते ना, तेवढंच बोलायचं असतं तिला. हा,
आई.
उलट ह्याच्यात उलट कसं असतं काय माहिती अजून मला नाही माहिती उलट.
पण ती तुमचं आई ऐकती, कपडे धुती, ती नाही सांगत. हा,
कपडे धुवावे लागते की आता साखर आणतोय की मी
आता
अहो बापू दिवसाला पावशेर साखर तर तुम्ही संपवताय.
कवा आणली होती साखर होय?
सकाळी आणली, रोज आणतोय आता साखर आणलेली धावतो.
आमची आम्ही दोघे कामाला गेले, आम्हाला सरायची नाही.
बापू तुम्हाला एक चॅनल काढून देतो.
पण लोकांच्यातच जावं लागेल की हिरबळ, आणि ही दुपारपर्यंत झोपतात तवा.
हा, दुपारपर्यंतच काम आहे आता.
बापू तुम्हाला एक चॅनल काढून देतो आणि तुम्ही नुसती साखर आणलेली जावत बसा.
माझा चॅनेल काढल्यावर तर विषय संपला मग.
आता काय सांगायचं?
द्यायचा का काढून तुम्हाला एक?
बापू गोकुळातच नांदल.
आता
गोकुळ कुठे आहे हो?
गोकुळातच होय पार.
हो लबान नाही बोलत मी.
बर गोकुळ कुठे आहे सांगा की.
काय साऱ्या गावापाशी गेले की मला कामच ती लागलं गाव हिंडायचं मग
अजून काय?
बापू सगळी पेढी किती झाली व?
काय ना ते गाड्या तुमचं तुम्ही आता.
असू द्या तर चला आता थोडी अपडेट घरी गेल्या.
200 झाले असेल.
हा, घरची.
अंधार पडलाय आणि उशीर झालाय, स्वयंपाकाची तयारी चालली इथं.
उशीर झाला म्हणजे रानात न्यायला दादा किती उशीर झाला तर. रानात न्यायचं, गुरांचं सगळं आवरलं, झाडलोट, खाया पाणी, वजी काढली, त्यांना आणून टाकली, गोळी ठेवली, टाकी भरली, भांडी घासली, पाळा भरून वाटा झाडला, केर भरला. आणि हो का आताशी चहा झालाय तर तवर चहाची भांडी राहिल्या, चुलच पेटवली. अजून चूल नीट पेटली नाही. वांग शिजाय घालायचे, धार काढायला जायचे. शेंगदाणा भाजलं ते वांग्याला फोडणी द्यायची, मांडायचं गॅसवर. भाजी काढली ना 350 पेंडी.
दूर झाला लय. वांग्याची भाजी करायची का? कसलं करायचं?
वांग्याची भाजी पातळ करायची. आता वांगी पण लई थोडी, तर चार पाच गावली तिथं रानातलं पळत पळत येता येता आणली कोथमीर आणि वांग. एक चिरले थोडीच, ते वाटावं लागेल खाली. वांगी तरी कुठं शहाणी तर कसली झाली ती सुकून गेली. याक होतं त्याच्यात सुकून गेलेलं, ते काढले मी आणि ही ताजी होती. कामात काम हरिराम चाललंय आपलं. शेंगदाणा जळत्याला. सकाळपासून काय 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 करत आणलंय आता. होय अण्णा, पप्पा गेले होतं कुठं तर अजून काय तपास नाही आलं नाही घरी हा येते ना, गेल तर कुठं त्यांना जायचं होतं, सकाळी गेलं होतं.
हम्म. येते ना. येते ना जातो म्हणलं.
ज्ञानेश्वर आलाय, त्याचा तो बसलाय आता, त्याला उद्या घालवावं लागेल. काय झालं तिकडे आत्याचं आणि बापूचं, आजीचं आणि बापूचं?
बापूंची तंबाखू गावाना.
देवा परमेश्वर, अवघड आहे. असू द्या सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय.